नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, दोन दिवस झाला आपल्याकडे मोबाईल नव्हता बरं का. तर लेकरांनी व्हिडिओ काढले आणि टाकलेत, पण त्यांनी सांगितलं होतं मी असं असं टाकायचं म्हणून. तर तुम्ही बघितले असतील, थोडेफार बघितलेत, काही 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 नाही बघितले तरी असू द्या. तर आज आपला ब्लॉग व्हायला शेतामधला कंटिन्यू. तर चला, व्हिडिओमध्ये नवीन असाल आपल्या आणि चॅनलमध्ये नवीन बघत असाल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आता मी आलो आहे इकडं भिजवण्याकरता, मोटर चालू करण्याकरता, कारण लाईट गेली आहे. आणि इकडं बघू शकता, हे आपलं सिंगल फ्यूजच्या मोटरचं टाटर आहे. तर लाईट नाही आलेली अजून, कारण थ्री फेजचं पण मोटर आहे, पण थ्री फेजची आता लाईट आपली संध्याकाळची आहे आणि संध्याकाळची लाईट असल्यामुळं आपलं म्हणलं सिंगल फेजनं थोडंफार दिवसा भिजवून घ्यावं, जेणेकरून आपलं संध्याकाळी पण भिजविता नाही तेवढा ताण होणार नाही, कडी काटं भिजविता येते दिवसभर. आणि बघू शकता इकडं ते इकडं आपण राहट टाकलेला आहे. तुम्ही पाठीमागले पण व्हिडिओ बघा आपले. तर तिकडं राहट पण टाकलेला आहे उन्हाळ्यामध्ये आपल्याला विहिरीचं पाणी सांडण्यासाठी. तर इकडं बघा टाटर आहे आणि हे टाटर आता लाईट आलेली नाही अजून, त्याच्यामुळं बसलो इथं. आणि तिकडं विहीर पण आहे, तर तुम्हाला विहीर पण दाखवतो आपण, चला. तर आता तुम्हाला दाखवतो मी विहीर. तर तिथं पाईप लावले थ्री फेजचा आणि सिंगल फेजचा, राहट पण टाकलेला आहे आणि पाणी सांडण्यासाठी उन्हाळ्यामध्ये लागते त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला दाखवतो विहिरीमध्ये पाणी किती आहे आता. तर बघा, हे विहिरीला जे पाणी बाहेर काढण्यासाठी पाईपलाईन केली, त्याची इकडं असे वाल हे काढून ठेवलेले आहेत आणि हे राहट पण ठेवला आहे जेणेकरून पाणी सांडता येईल. आणि हे थ्री फेजचे मोटरचं आणि ती सिंगल फेजचे मोटरचं आहे. सिंगल फेजची आता आपल्याला चालू करायची म्हणून चालू होती. तर बघू शकता विहिरीमध्ये पाणी किती लय मोठं आहे. आणि ते रिटर्नचं आहे, थोडंफार जर जास्त झालं तर रिटर्नला. आणि बोरचं पण तिकडे एक बोर आहे, तर त्या बोरचं पण पाणी सोडण्यासाठी ह्याच्यामध्ये ते ठेवलेलं आहे तसं. तर बघा पाणी किती मोठं आहे. तर रात्री जरा लाईट जास्त होती, म्हणजे लोड शेडिंग होती दोन्हीचं, तर त्याच्यामुळे जास्त पाणी उपसरलं नाही, तर सदरी बरोबर पाणी असतं, ती बोल दिसते तुम्हाला तिथवर. तर चला बघूया लाईट आली का ते अजून पण. तर मित्रांनो आता बघतोय लाईट आली का डबल बी. तर लाईट आलेली नाही मित्रांनो, कारण लाईट सिंगल फेज आहे, त्याच्यामुळं तेवढा त्याला लोड देत नाहीत लोक पण, कारण थ्री फेज असल्यावर तरी फोन म्हणजे फोन पिन करतात लाईट टाका म्हणून लवकर. तर चला तुम्हाला दाखवतो मी ghewda, आता आपला ghewda कसा आला आहे ती. तर अजून फुलाच्या अवस्थेमध्ये म्हणजे आला आहे म्हणायचं. तर अजून शेंगा नाहीत लागलेल्या, तर तुम्हाला दाखवून घेतो. फुलं कुठं कुठं दिसायला लागली आता असे ना, थोडंसं जरा उशिरा पेरलेलं आहे थोडंसं, ती खाली राहणार होतं त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला दाखवतो कशा शेंगा किंवा फुलं लागायली ती. आणि काय ghewda आहे आणि ह्या घेवड्याला फुलं लागायला लागली तर तेवढी लागली नाहीत अजून, पण आता लागतीलच वाटतंय. बघू शकता इकडं शेंडेली कसं लागायली आणि झालं म्हणायचं, कळ्या लागायल्या तर तशा ना. तर ही जरा येलालं पण आहे, म्हणजे येला असते त्याच्यात जरा, त्याच्यामुळं ती येलावणी दिसायला लागली, बघू शकता इकडं. आणि ह्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर असतात बरं का. तर तुम्हाला सांगायचं झालं तर वाघ्यावरून आणि आमच्याकडं चुनीलाल किंवा अजून डायमंड हे पण आहेत. तर गेल्या वर्षी डायमंड होता आपल्याकडं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि यावर्षी आपण वाघ्या आणि वरून पेरला बरं का. तर अजून फुलाला आला तशानं थोडे कळ्या लागायला लागले, तर तुम्हाला कळी पण दाखवतो मी. तर हे बघू शकता इथं त्या जी देठावर लागली ती कळी आहे. तर अशा पद्धतीनं अशी कांडोकांडी कळ्या लागतात. तर ही काही येला पण असते त्याच्यामुळे ही येलं त्यामध्ये काय असे. तर बरेच येलं तर यावर्षी, गेल्या वर्षी नव्हते एवढे येलं. तर यावर्षी कसं काय आली की जास्त आणि कसं काय नाही काही समजेना झालं. तर बघा इकडं थोडंसं पाणी आलेलं नाही त्याच्यामुळे इकडं जरा सुकलं आणि इकडे जास्त हिरवं आहे. तर ही आपली विहीर आहे बघा, इथं शेजारीचा आपण इथंच पेरलेला आहे. आणि ते ऊस शेजारी बघतात ती आपल्या भावाचा ऊस आहे. आणि बघू शकता ही आपला नजारा इकडं आसपासचा. आणि दिवस पण आता मावळा गेला थोडक्यात बघा. इकडे बघू शकता दिवसाचा एक शॉट आहे तुमच्यासाठी बघण्यासाठी काढला आहे मी. तर असा आपला परिसर आहे. तर एकदम असं जास्त काही नाही भारी, म्हणजे पावसाळ्या जे जे असते तसं दिसत नाही तेवढं, कारण उन्हाळ्याचं पण पावसाळ्यासारखं दिसतंय त्या भागामध्ये. कारण त्या भागामध्ये कसं असतं की पाण्याचा जास्त सोर्स असतोय. तर हे जी साईडचा ghewda आहे तर त्या आधीचा ghewda मित्रांनो, त्याला शेंगा पण आता लागले असतील बरं का. तर आपण आपला आपला दाखवतोय तुम्हाला. तर चला अजून पण तुम्हाला दाखवतो इकडं. तर बघा कसा झाला ती पिवळा पण पडला बरं का. तर पिवळं पडण्याचं कारण म्हणजे कसं माहिती का की त्याला जरा जास्त पाणी जमत नाही, त्याच्यामुळं पिवळा पण पडलाय. तर बघा हे पिवळा पण झालाय बघा इकडं. तर हे असं पिवळा पण झालाय बघू शकता इकडं. तर हे पिवळं पडण्याचं कारण म्हणजे कसं आहे की ह्याला पाणी जास्त जमत नाही आणि खातपीत सगळं आहे ओकेमध्ये, परंतु बघा इथं जरा जास्त पाणी आलेलं नाही त्याच्यामुळे हे हिरवा आहे. आणि इकडे लगेच बघा इथं पाणी साचलेलं होतं, हे लगेच पिवळा पडलेला आहे बघू शकता इकडं. आणि ही बघा इथं जोड काकडी आहे, तर ह्या जोड काकडीला सुद्धा पिवळं पडलंय. आणि बघा हे शेजारी सुद्धा याला आहेच, याला आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा. तर ह्यांनी खुरपून घेतलंय थोडंसं, जरा काळं रान दिसतंय यांचं, आणि आपलं खुरपलेलं नाही अजून, तर आपल्याला पण खुरपून घ्यायचं अजून. तर चला बघूया अजून आपण लाईट आली का. तर बघा हे ऊसाची जात आहे बघा, हे आपल्या भावाची जे चुलत भावाचं. तर हे कोणी म्हणतं एकतीस झिरो दोन आहे. तर तुम्हाला जर माहीत असेल तर ह्या ऊसाची जात कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्हाला दाखवतो मी ऊस, ह्या काय असा ऊस आहे. तर बघू शकता हे साईडचे आणि हे मधलं पण बघा, हे असा ऊस आहे बघा. तर ह्या ऊसाची जात कोणची ती सांगा आपल्याला कमेंट करून बरं का, कारण आपल्याला पण आता पुढल्या वर्षी लावायचं. तर बघू शकता हे ऊस अशा पद्धतीने ऊस आहे. आणि हे तुम्हाला सांगितलेलं बघा रिटर्न पाणी सोडण्याचं आपल्या बोरचं हे इथं वाल आहे, हे वाल उभा करायचा आणि विहिरीमध्ये इकडं पाणी सोडून द्यायचं. तर बघू शकता पाणी आहे आता. आणि तर मित्रांनो, मी आता आलो कोठेकडं पाय पाणी बघण्यासाठी. तर इकडं मालकीन लागली घेवड्यामधलं आयचं उपटायला. तर बघा मित्रांनो, इकडं एक घंट्याच्या जवळ झालं ह्याला लावून एक तासभर झालं आहे बघा. तर बरंच असं ओलं झालं आहे, पण कसं आहे ही रान जरा मुरमाड आहे बरं का, त्याच्यामुळं लवकर ह्याला ओल होती आहे. आणि इथं बघू शकता पाणी पण सासायला चालू झालं जिथं जास्त पडतंय तिथं. तर इथं बघा दिसतंय जास्त जरा पडायला तिथं. तर व्हिडिओमध्ये तेवढं दिसत नाही पण सासायला, पण अजून अर्धा एक तास तरी राहू द्यावं लागेल, कारण माझा चाकी चुकी काही राहतात त्याच्यामुळं. आणि बघू शकता दिवसामुळं असं दिसायला बघा एकदम बेस्ट. आणि ही अडीच इंचचा पाईप आहे बरं का, तर पाचच्या पण मोटरला चालतो हे, तर फाटत नाही काय नाही, ह्याची क्वालिटीच तशी असते. तर त्याच्यामुळं ती जमते. आणि लेझरनं बोळं पाडलेली असते असं म्हणणं आहे त्यांचं. तर आपल्याला काय माहिती कशाने पाडतात की, पण फाटत नाही एवढं मग नक्की आहे. तर बघा कसं दिसतंय. आणि हे ज्वारीला अजून एकदा पण पाणी दिलेलं नव्हतं बरं का, आणि आता चालू आहे पाणी द्यायला. तर बघा कसं दिसतंय मस्त असं. आणि दिवस गेला तिकडं मावळायला वरी. तर बघा आता संध्याकाळी बाराची लाईट आहे, तर त्याच्यामध्ये लावायचं पुन्हा पलटी मारायचं संध्याकाळी अजून एकदा, आणि पुन्हा नंतर बाराच्या आत वर एकदा मारायचं पलटी, म्हणजे मग लांब आपलं जातं भिजत. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडून एकदा समोरून. तर बघा इकडून तर तेवढं दिसत नाही बरं का, कारण तिकडून तरी व्यवस्थित दिसत होतं पाणी पडायलेलं दिवसामुळं, कारण इकडं आपल्या पाठीमागं दिवस आहे त्याच्यामुळे इकडून काही दिसत नाही तेवढं. तर ओळी तरी पांढरट पांढरट दिसत असेल, नाही तर इकडून नाही दिसत. तर बघा पाणी साचायला लागलं इकडं खाल्ल्याकडला, कारण जास्त इकडं पडतंय आणि तिकडून उतार आहे इकडं, आणि त्याच्यामुळे इकडून जास्त पाणी पडतंय, त्याच्यामुळे वाटायला असं इकडून साचायला. तर बघा कसं मस्त असं भिजतंय पाऊस पडल्यावर. आणि पहिलं पाणी ह्याला आपल्या ज्वारीला, तर त्या लिंबाखाली उगवलं नाही म्हणून पण ह्याला लवकर भिजवायचं आहे बरं का. तर म्हणलं त्याच्यापासलं बी उगवून. आणि ह्याच्या कडेने काय केलं तर की इकडं आपण घातले होते ह्याचे पट्टे आपल्या भगराचे, तर ते पण उगवले नाही, तर ह्याच्यात पण उग ओढलं आहे आज खात मिसळून ज्वारीचं. तर मस्तपैकी असं उगवलं आता भिजवल्यामुळं उगवणार आहे. आणि भगर पण उगवून कुठं जर राहिली असली पाखरायच्या तावडीतून तर तर बघा आपली ज्वारी ही आणि चालू आहे भिजायला आता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा ते आम्हाला कमेंट करून नक्की रोजचे रोज कळवत जा. आणि चॅनलवर नवीन असाल तर तेवढं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्याला प्यारीशी एक छोटीशी लहान अशी चांगली एक कमेंट बी करा. तर चला उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.